Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनाला मोठं यश आलेलं आहे आणि जरांगेंच्या सगळे सोयऱ्यांसह सर्व अटी सरकारकडून मान्य करण्यात आलेल्या आहेत. मराठा आरक्षणासंदर्भात सरकारनं नवीन अध्यादेश काढलेला आहे. या अध्यादेशाच्या मसुद्याची प्रत मुख्यमंत्री आज जरांगेंकडे सुपूर्द करणार आहेत. सकाळी 8 वाजता मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सरबत पिऊन जरांगे आपलं उपोषण सोडतील. या अध्यादेशाची प्रत काल बैठक झाली होती, त्या बैठकीमध्ये अध्यादेश काढण्यावरती एकमत झालं आणि त्यानंतर या अध्यादेशाची एक रफ कॉपी शिष्टमंडळासह पाठवण्यात आलेली होती आणि ते मान्य झाल्यानंतर आता या अध्यादेशाची प्रत मुख्यमंत्री स्वतः जरांगे पाटलांकडे हस्तांतरित करणार आहेत. आज सकाळी 8 वाजता मुख्यमंत्री आणि जरांगे पाटील यांची भेट होईल आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सरबत पिऊन Manoj Jarange पाटील आपलं उपोषण सोडणार आहेत.
उपोषणाचा भाग जाऊ द्या, परंतु एक काम मोठं झालंय समाजाचं. आपण प्रत्येक वेळेस म्हणत असायचो की शिंदे साहेब हे काम करू शकते, त्यांनी हे करायला पाहिजे, हे करायला पाहिजे आणि त्यांनी ते केलंय. जोपर्यंत आपण आंदोलन करत होतो तोपर्यंत आपण विरोध करत होतो, मग ते पक्ष कोणचा असो, सत्ताधारी असो किंवा विरोधक असो. आता आपला आणि त्यांचा कोणाचा असो, ते विरोधी पक्ष असो किंवा सत्ताधारी असो, आपला त्यांचा विरोध संपला. तेही पत्र सरकारनं आपल्याला दिलेलं आहे. स्वतः मुख्यमंत्री साहेबांना आदेश दिले की ते तातडीनं मागे घेण्यात येते, ती कारवाई आता सुरू होईल. त्यासह मराठवाड्यात आणि इतर राज्यात काही नोंदी कमी सापडलेल्या आहेत, जास्त करून मराठवाड्यात प्रचंड कमी नोंदी सापडलेल्या आहेत. त्यासाठी समितीला मुदतवाढ देऊन आणखीच्या नोंदी आपण त्या शोधायच्यात. तिथं जास्तीचा वेळ हा फक्त मराठवाड्यात जास्त समितीला द्यायचा आहे. त्याच्यासाठी समितीला सुद्धा मुदतवाढ देण्याचं पत्र सुद्धा काढले, सगळे पत्र आपण घेतले, म्हणजे असं तोंडी काही नाहीये, सगळे पत्र सगळे शासन निर्णय सुद्धा घेतले आणि ती काम आता करणार आहे. त्यावरती तुमच्याच मनाने करायचं का? आम्हाला विजय सभा प्रचंड मोठी घ्यायची, आंतरवालीपेक्षाही प्रचंड मोठी, सगळा मराठा समाज आमचा एकत्र जमणार आहे. आम्हाला तसं ठिकाण बघायचं, दोन दोन जागेवर ताकद आम्हाला व्हायला नाही घालायची. आम्ही उद्या सकाळी इथं घेणार त्यांच्या हातानं आणि आम्ही तारीख डिक्लेअर करणार आहेत, या तारखेला विजय सभा महाराष्ट्रातल्या मराठीची आहे. तर आता जो कायदा पारित याचा रूपांतरित होणार आहे ते आता जे अधिवेशन येणार आहे त्याच्यामध्ये होतं. आणि याला 6 महिन्याची गॅरंटी असते, त्याच्या आत कधी पण हे करता येते. तर विधान सभेत हे सुद्धा मांडलं जाईल त्यावेळेस. आता याची अंमलबजावणी सुद्धा मला वाटतं उद्यापासूनच व्हायला हरकत नसणार आहे. उद्यापासूनच याची या सगळ्या सोयऱ्यांची कारवाई सुरू होणार आहे. तर अशा स्वरूपाचं सगळं झालंय. तर
15 दिवसाची मुदत असते.
हा ठीक आहे, ठीक आहे, काही हरकत नाही. हा प्रसिद्ध झालं ना, प्रसिद्ध झालंय आज.
ते आज झालेलं आहे.
तर सकाळी 8 वाजता मुख्यमंत्री Manoj Jarange यांच्या भेटीसाठी जाणार आहेत आणि त्यांच्या हस्ते सरबत पिऊन Manoj Jarange पाटील आपलं उपोषण सोडतील. त्यांच्या आंदोलनाला मोठं यश आलेलं आहे. सगळे सोयऱ्यांसह त्यांच्या ज्या सर्व अटी होत्या त्या सरकारनं मान्य केलेल्या आहेत आणि त्या अध्यादेशाची प्रत घेऊन आज मुख्यमंत्री जरांगेंच्या भेटीला जातील.